Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. आपण 8th स्टँडर्डचा सेकंड लेसन आज स्टार्ट करतो आहोत की ज्या लेसनचं नाव आहे Human Body and Organ System. आपली ही जी पूर्ण बॉडी आहे, ह्या बॉडीमधल्या काही ऑर्गन सिस्टीमचा आपल्याला डिटेलमध्ये स्टडी करायचा आहे.
आणि आपला DS learn with fun हा पण एक चॅनल आहे, त्याच्यावरती व्लॉग आणि खूप छान छान इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, तर त्यालाही सबस्क्राईब करायला विसरू नका.
मग कुठले कुठले ऑर्गन सिस्टीम आहे, चला समजून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं, त्या ऑर्गन सिस्टीमविषयी स्टडी करण्याच्या अगोदर तुम्हाला can you रिकॉलमध्ये क्वेश्चन दिलेला आहे, तुमच्यासमोर आहे स्क्रीनवरती. From what organs and organ system are made up of. आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे ऑर्गन्स आहे, इंटरनल ऑर्गन आहे, एक्सटर्नल ऑर्गन आहे. इंटरनल ऑर्गन कुठले आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ब्रेन आहे, तुमचं स्टमक आहे, किडनी आहे, small intestine, large intestine, pancreas, all these are the internal organ. मग हे सगळे ऑर्गन कशापासून बनलेले आहे हा बेसिक क्वेश्चन आहे. आणि एक्सटर्नल ऑर्गन तर तुम्ही सगळे जण बघू शकतात. तुमचं नोज आहे, तुमचे आईज आहे, इयर्स आहे, माउथ आहे, हँड्स आहे, लेग्स आहे, all these are the external organ. हे तर बेसिक इन्फॉर्मेशन सगळ्यांना माहिती आहे. मग हे सगळं कशापासून बनलेलं आहे, तर तुम्ही ऑलरेडी 7th स्टँडर्डमध्ये किंवा 6th स्टँडर्डमध्ये एक शब्द ऐकलेला असेल की जो खूप इम्पॉर्टंट आहे. ह्या लेसन सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला माहीत असणं, that is all the living organism in the world, whether it is plants or animals, plants असो किंवा ॲनिमल्स असो, सगळे कशापासून बनलेले आहे? सगळे बनलेले आहे सेलपासून. ऐकला असेल तुम्ही सेल शब्द, सेल शब्द ऐकला असेल तर सेलचं मिनिंग काय आहे जरा कॉमेंटमध्ये लिहा. So it is a structural and functional unit of living organism. तुमचं वनस्पती असो किंवा प्राणी असो, त्याच्या स्ट्रक्चरचं आणि फंक्शनचं बेसिक युनिट काय आहे तर सेल आहे. ठीक आहे. सो तुम्हाला जर विचारलं की सगळे जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे त्याचं स्ट्रक्चरल किंवा बेसिक युनिट काय आहे तर सेलपासून बनलेलं आहे. सगळ्यात प्रायमरी युनिट किंवा साधी गोष्ट आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की एक छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये खूप सारे घरं असतात. त्या घरांपासून एक गाव बनत असतं. अशी अनेक गावं एकत्र येऊन तालुका बनत असतो. असे अनेक तालुके एकत्र येऊन काय बनत असतं, जिल्हा बनत असतो. असे अनेक जिल्हे बनून राज्य बनत असतं, जसं आपलं महाराष्ट्र राज्य आहे. आणि असे अनेक राज्य, 28 राज्य एकत्र येऊन काय तयार झालं आहे, आपला भारत देश तयार झाला आहे. तसंच आपल्या ऑर्गन सिस्टीमचं पण आहे. सगळ्या ज्या ऑर्गन सिस्टीम आहे त्या बेसिक कशापासून बनलेल्या आहे, तुमच्या सेलपासून बनलेल्या आहे.
Then group of cell is called as tissue. मग ह्या सेल एकत्र झाल्या की त्यांच्यापासून टिश्यू बनत असते. अशा अनेक सेम काम करणाऱ्या टिश्यू, की ज्यांचा हेतू सारखा आहे की हेच काम करणं, अशा सेम काम करणाऱ्या टिश्यू एकत्र आल्या की त्याच्यापासून ऑर्गन तयार होतं. फॉर एक्झाम्पल तुमचं हार्ट तयार झालं, तुमचं किडनी तयार झाली, सेम फंक्शन आहे ज्यांचं, असे सेम ऑर्गन एकत्र येऊन त्याचं काय होत असतं, ऑर्गन सिस्टीम तयार होत असते. म्हणजे बघा, डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे, रेस्पिरेटरी सिस्टीम आहे, फॉर एक्झाम्पल हार्ट आहे, ब्लड व्हेसल्स आहे, कॅपिलरीज आहे, यांचं सेम त्यांचा हेतू काय आहे, आपल्या शरीरातून अशुद्ध जे रक्त झालेलं आहे ते शुद्ध करणं आणि शरीराच्या प्रत्येक अवयवाला शुद्ध रक्त पुरवठा करणं. ह्या एकत्र हेतूने आपल्या शरीरामध्ये सुद्धा हे ऑर्गन काय करत असतात, एकत्र येत असतात. हार्ट आहे, तुमच्या ब्लड व्हेसल्स आहे, कॅपिलरीज आहे, लंग्स आहे, हे सगळे एकत्र येऊन एकाच उद्देशाने काम करतात, एकाच ध्येयासाठी काम करतात आणि मग त्यांच्यापासून ऑर्गन सिस्टीम बनत असते. किंवा डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे, काही जे खाल्लेलं आहे ते पचवायचं आहे, मग हे एकच उद्देश असतो, मग असे डायजेस्टिव्ह ऑर्गन तयार होत असतात आणि ह्या सगळ्या ऑर्गन सिस्टीमपासून बनत असते आपले human body. So this is very important basic information in this chapter, that is structural and functional unit of living organism is called as cell. Then group of cell performing the same function is called as a tissue. Group of tissue performing the same function is called as an organ, and group of organ performing the same function is called as an organ system, and from that organ system different organ system comes together to form a human being or human body. ठीक आहे, ही बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला क्लिअर झाली असेल तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला मिळालं असेल. Organ made from the tissue and organ systems is made up of different organs, okay, which perform the same type of a similar type of a function. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे second question, which organ systems are present in a human body. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपल्या बॉडीमध्ये कुठल्या कुठल्या ऑर्गन सिस्टीम प्रेझेंट आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या बॉडीवरती कंट्रोल करणारी काय आहे, नर्वस सिस्टीम आहे. जाळं जाळं असलेलं तुम्हाला दिसत असेल नर्वस सिस्टीम, चेतासंस्था आहे, अशा पूर्ण थ्रेड्स आपल्या बॉडीमध्ये पसरले आहे. त्यानंतर डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे, आपण जे जे खातो ते पचवणारी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे. त्यानंतर सर्क्युलेटरी सिस्टीम आहे, हार्ट आहे, तुमचं कॅपिलरीज आहे, ह्या काय करत असतात, ही सर्क्युलेटरी सिस्टीम पूर्ण बॉडीमध्ये तुमच्या रक्तपुरवठा करण्याचं काम करत असते. त्यानंतर तुमची एक्सक्रिटरी सिस्टीम आहे, खाल्लेलं जे आहे ते पचवून न राहिलेला भाग शरीराबाहेर टाकणारी एक्सक्रिटरी सिस्टीम आहे. रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे. स्टुडंट, त्यानंतर आपल्याला बघायचं life processes. Okay, some vital process are In the living organism are very important to live alive along with a specific vital functions, and these processes are called as a life processes. Definition तुमच्या पुस्तकामध्ये ऑलरेडी दिलेली आहे. लाईफ प्रोसेसेस, जीवन प्रक्रिया म्हणजे काय बघा, आपलं हे जीवन, आपलं जे शरीर आहे ते अलाईव्ह ठेवण्यासाठी, जिवंत राहण्यासाठी, सगळ्यांना वाटतं की आपण जास्तीत जास्त वर्ष जगावं, जिवंत राहावं, असं प्रत्येकाला, वनस्पतीला वाटत असतं, प्राण्याला वाटत असतं, ह्युमन बिंगला वाटत असतं, सगळ्यांना वाटत असतं. पण आपलं जीवन जगण्यासाठी काही ज्या प्रोसेस आहे त्या खूप इम्पॉर्टंट आहे, त्या कंटिन्युअस चालू असणं खूप गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुमचं जे हृदयाचं काम आहे ते हृदयाचं काम चालू असणं खूप गरजेचं आहे. ज्या दिवशी तुमच्या हृदयाचं काम बंद पडेल त्यावेळेस आपली जी आहे आपल्या शरीराला अडचण येईल आणि आपल्याला व्हेंटिलेटर वगैरे वगैरे ठेवतील. ओके, डायजेशन, खाल्लेलं जे आहे ते पचणं खूप गरजेचं आहे. त्याच्यापासून एक्सक्रिटरी प्रोडक्ट तयार होणं खूप गरजेचं आहे. ते जर तयार झाले नाही तर आपल्या शरीरामध्ये पॉयझनस सबस्टन्स साचतील आणि त्याच्यामुळे सुद्धा आपला मृत्यू होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं रेस्पिरेशन, रेस्पिरेटरी सिस्टीम तुमची चांगली असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला श्वास व्यवस्थित घेता आला नाही, सोडता आलं नाही, कंटिन्यू जर तुम्हाला ऑक्सिजन लावावं लागलं तर काय होणार आहे? म्हणजे आपली जी लाईफ प्रोसेस आहे की आपली जी लाईफ आहे ती व्यवस्थित चालण्यासाठी या सगळ्या ऑर्गन सिस्टीम व्यवस्थित काम करणं खूप गरजेचं आहे. असं कधी होतं का की आपल्या बॉडीमधले जे ऑर्गन आहे त्यांच्यामध्ये भांडण झालं, हार्ट म्हटलं की आज मी खूप खूप काम करतो, मी आज काम करणार नाही, किंवा डायजेस्टिव्ह ऑर्गन म्हटलं की आता आम्ही आज काम करणार नाही, आज आम्हाला संडे, आज आम्हाला सुट्टी, असं कधी होत नाही. आपण जन्माला आल्यापासून आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या बॉडीमध्ये हे वेगवेगळे ऑर्गन्स जे आहेत ते काय करत असतात, सायमल्टेनियसली काय करत असतात, एकमेकांच्या सोबत व्यवस्थित फंक्शन करत असतात आणि त्याच्यामुळे आपली लाईफ प्रोसेस जी आहे ती व्यवस्थित चालत असते आणि यालाच आपण काय म्हणत असतो, लाईफ प्रोसेस. डेफिनेशन तुम्ही लिहून घेऊ शकतात. नंतर बघा पेज नंबर 75वरती तुम्हाला काही क्वेश्चन्स दिलेले आहे. Which process occur in a body during a sound sleep? तुम्ही कधी गाढ झोपले, लहान रात्री तर आपण गाढ झोपत असतो, मग ह्या गाढ झोपेमध्ये पण ह्या आपल्या ऑर्गन सिस्टीम चालू असतात का? कुठले ऑर्गन सिस्टीम चालू असतात? बघा, आपण झोपलं असलं तरी आपला श्वास बंद पडतो का? नाही. म्हणजे आपली कोणती सिस्टीम चालू आहे? रेस्पिरेटरी सिस्टीम चालू आहे. आपण झोपलं तरी आपलं ब्लड सर्क्युलेशन बंद आहे का? एक ज्या क्षणाला तुमच्या एका जरी बॉडी पार्ट्सला रक्तपुरवठा होणं बंद झालं त्या क्षणाला तो जो ऑर्गन आहे तो पॅरलाइज होत असतो. ऑक्सिजनेटेड ब्लड जर कमी पडलं तर, फॉर एक्झाम्पल तुमच्या मेंदूला जर रक्तपुरवठा कमी पडला किंवा तिकडे ऑक्सिजन पुराला नाही तर ते पॅरलाइज होत असतो. तुमच्या हाताला मुंग्या यायला सुरुवात होतात रात्रीच्या झोपेमध्ये सुद्धा काहींच्या हाताला मुंग्या येतात, कारण का तिथे सर्क्युलेशन जे आहे ते व्यवस्थित, आपण असा हात करून झोपलं सर्क्युलेशन व्यवस्थित होत नाही, मुंग्या येतात, बधीर पडतो आपला हात. तेव्हा तुम्ही विचार करा की जर एखाद्या ऑर्गनला खूप कालावधीसाठी 24 तासासाठी सुद्धा रक्तपुरवठा जर पुरवला नाही तर ते पॅरलाइज होऊ शकतं. म्हणजे आपली सर्क्युलेट झोपलं तरी आपली रेस्पिरेटरी सिस्टीम चालू आहे, सर्क्युलेटरी सिस्टीम चालू आहे, डायजेस्टिव्ह सिस्टीमसुद्धा चालू आहे. आपण जे खाल्लेलं आहे ते पचतंसुद्धा. त्यानंतर तुमचं जे नर्वस सिस्टीम आहे, ती नर्वस सिस्टीमसुद्धा काम करत असते. म्हणजे आपण साऊंड स्लीपमध्ये असला तरी ह्या चार ज्या सिस्टीम आहे महत्त्वाच्या, त्या तर काम करत असतात. एक्सक्रिटरी सिस्टीम, एक्सक्रिटरी म्हणजे आपण डायरेक्ट जाऊन वेस्ट मटेरियल बाहेर टाकतो असं नाही. एक्सक्रिटरी सिस्टीम म्हणजे आपल्या किडनीज आहे ना, किडनीज काय करत असतात? कंटिन्यूस जे युरिन आहे, टॉक्झिक सबस्टन्स आहे, ते काय करत असतात बाहेर. आपण पाणी पित असतो ना जेवण झाल्यानंतर, ते पाण्याचं युरिनमध्ये कन्व्हर्जन करण्याचं काम किडनीज करत असतात ना. म्हणजे एक्सक्रिटरी सिस्टीमसुद्धा काम करत असतात when we are in the sound sleep. ठीक आहे, या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला मिळालं असेल. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, that is, which life processes occur continuously in our body? आपल्या बॉडीमध्ये कुठल्या लाईफ प्रोसेस ह्या कंटिन्युअस चालू असतात? आत्ताच सांगितल्या, त्या चालू असतात. Respiratory system, circulatory system, digestive system and nervous system यांचं काम काय झालं असतं? कंटिन्यू हे चालू असतं. ठीक आहे, मग ह्या दोन क्वेश्चनचे आन्सर तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करू शकतात. Different organ in a body are working in groups. वेगवेगळे, समजा डायजेशन करायचं आहे तर डायजेस्टिव्ह सिस्टीमचे सगळे ऑर्गन एकत्र येतील आणि काय करतील? ग्रुपमध्ये काम करतील, so as to carry out the smoothly the function of body. आपल्या बॉडीचं जे काम आहे ते स्मूथली सगळे फंक्शन्स. बघा, देवाने निर्माण करताना कसं निर्माण केलं असेल. मला तर खूप इंटरेस्टिंग वाटतं सायन्सच्या ह्या वेगवेगळ्या गोष्टी, सगळ्या ऑर्गन सिस्टीम शिकून घेण्यामध्ये खूप जास्त इंटरेस्ट वाटतो की कसं एवढं कॉम्प्लिकेटेड शरीर आहे, कसं बनवलं असेल, मध्ये आपल्या कुठलाही काही प्रॉब्लेम न करता सगळ्या सिस्टीम कशा छान काम करतात. It's a quite amazing and it's surprising. Okay, हे सगळं स्मूथली काम करण्यासाठी काय करत असतात? या लाईफ प्रोसेसेस हे सगळे एकत्र येऊन काम करत असतात. सो स्टुडंट, नेक्स्ट तुम्हाला ऑर्गन सिस्टीम, ऑर्गन सिस्टीमची डेफिनेशन इतक्यात तुम्हाला सांगितली आहे. That is, the group of organ working together to perform a specific function is called as the organ system. Organ सिस्टीमची डेफिनेशन तुम्ही अशा पद्धतीने लिहू शकता. तुम्ही सेलची लिहू शकता. Cell forms the tissue, tissue forms the organ, organ forms the organ system and organ system form the human body. Then which are the examples of different organ system? तुमच्यासमोर खूप साऱ्या ऑर्गन सिस्टीम मी अगोदर पण सांगितल्या: digestive system, respiratory system, circulatory system, nervous system, excretory system, reproductive system, skeletal system. आपल्या बॉडीला स्पेसिफिक आकार देण्याचं काम आपला स्केलेटल, आपला सापळा करत असतो, ती पण एक सिस्टीम आहे. Muscular system is there. अशा खूप साऱ्या सिस्टीम आपल्या बॉडीमध्ये प्रेझेंट आहे. त्यानंतर अजून तुम्हाला can you रिकॉलमध्ये दिलेलं आहे, which different organs perform the function of breathing in the different animals? वेगवेगळे ॲनिमल्स आहेत, त्यांच्यामध्ये ब्रिदिंगचं काम, कारण आपल्याला ह्या लेसनमध्ये शिकायचं आहे तुमची respiratory system in very detail. पण त्याच्या अगोदर तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक पृथ्वी तलावर असणारा प्रत्येक जो ॲनिमल आहे तो काय करत असतो? रेस्पिरेशन करत असतो, श्वास घेत असतो, ऑक्सिजन आत घेतो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडत असतो. मग हे कोणकोणत्या ऑर्गनने घेत असतात? मग आता सगळ्यात पहिले जर तुम्ही याचा आन्सर लिहायला गेला तर मॅमल्स घ्या. मॅमल्स म्हणजे सस्तन प्राणी, जे आईच्या पोटातून जन्माला येतात ते mammals. They respire with the help of all the respiratory organ. मग सगळे नावं लिहून टाकायचे त्याच्यामध्ये. नोज आहे, तुमचा विंड पाईप आहे, तुमचं फॅरिंग्स आहे, लॅरिंग्स आहे, ट्रॅकी आहे, ब्रॉन्काईज आहे, लंग्ज आहे, ॲलिओलाय आहे. या सगळ्यांच्या साह्याने काय करत असतात तुम्ही? रेस्पिरेशन करत असतात मॅमल्समध्ये. आता याची नाव, आता तुम्हाला हे ऐकताना नाव अवघड वाटतील, पण ज्यावेळेस तुम्हाला मी रेस्पिरेटरी सिस्टीम पूर्ण डिटेलमध्ये सांगेल त्यावेळेस तुम्ही इझिली हे नावं लिहू शकतात. मग आता ॲक्वॅटिक ॲनिमल्स आहे, जे पाण्यात राहणारे फिशेस आहे, वेगवेगळे ॲनिमल्स आहेत, ते कशाने करत असतील? They having the gills. त्यांना काय असतात? कल्ले असतात. For the taking the dissolved oxygen in the water. पाण्यामध्ये विरघळलेला जो ऑक्सिजन आहे तो शोषून घेण्यासाठी ते काय असा बाहेर येऊन काही मॅमल्स असतात, डॉल्फिन वगैरे किंवा ब्ल्यू व्हेल, ते थोडे थोडे असे थोड्या थोड्या कालावधीतून काय करत असतात, असे समुद्रातून असे बाहेर येत असतात. मॅमल्स बरं का, मॅमल्स. बाकीचे फिशेस तसं करत नाही. बाकीचे फिशेस कंटिन्यू पाण्यातून बाहेर काढा तुम्ही, त्याचा मृत्यू होत असतो, कारण तो डिझॉल्व्ह झालेला ऑक्सिजनच तो त्याच्या बॉडी ॲब्सॉर्ब करू शकतो. So fishes and aquatic animals respire with the help of gills. Then birds, पक्षी आहेत, पक्षी, नंतर सरपटणारे प्राणी आहे, रेप्टाईल्स, हे कशाने करत असतात? Birds also having lungs like us. आपल्यासारखे त्यांना पण लंग्स असतात. रेप्टाईल्सला पण काय असतात? लंग्स असतात, फुफ्फुसं, फुसफुसं नाही, फुफ्फुसं काय असतात, त्यांच्याद्वारे ते श्वासोच्छवास करत असतात. त्यानंतर ॲम्फिबियन, हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. काही जे प्राणी आहेत ते जमिनीवर पण राहतात आणि पाण्यामध्ये पण राहत असतात, श्वास घेत असतात. आणि जमिनीवर आल्यावर कशाने श्वास घेत असतात? When they are on the land, they respire with the help of lungs. ज्यावेळेस ते जमिनीवर आहे, तुमचा फ्रॉग आहे, हां, तुमचं टर्टल आहे, जमिनीवर आहे, त्यावेळेस ते लंग्सच्या साह्याने श्वासोच्छवास करतात. आणि जे पाण्यात गेल्यानंतर they having the skin, स्किनद्वारे काय करतात ते डिझॉल्व्ह झालेलं ऑक्सिजन हे ॲब्सॉर्ब करतात. दोन्ही सिस्टम असतात त्यांच्याद्वारे. मग मला कमेंटमध्ये जरा लिहा, that is in amphibian, when they are on land, by which organ they respire, and on in water, by which organ they respire? Write in the comment box. तुम्ही किती लक्ष देता हे पण समजेल. ठीक आहे. त्यानंतर काही नॉन व्हर्टिब्रेट्स, नॉन कॉर्डेट्स ॲनिमल्ससुद्धा असतात की ज्यांना पाठीचा कणा नाही आहे, असे ॲनिमल्ससुद्धा रेस्पिरेशन करत असतात. तर त्यांचं एक स्पेशल ऑर्गन असतं, त्याला स्पिरॅकल्स, ट्रॅकियाज असतात किंवा ब्रुक लंग्स पण म्हणतात त्यांना. याच्या साहाय्याने काय करत असतात ते रेस्पिरेशन करत असतात. सो असा एक प्रश्न दिलेला आहे. मी साईड बाय मी असा कुठलाही एक टॉपिक आहे की तो सोडत नाही आहे, सगळे टॉपिक तुमचे क्वेश्चन्स पण साईड बाय क्लिअर करते. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत आता वेगळ्या सिस्टीम, या सिस्टीमचं फंक्शन कसं चालतं, कसं कार्य होतं त्यांचं, हे सगळं डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला जरा कमेंटमध्ये लिहा, share it with the 5 of your friends. चला भेटूया अशा इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.